नमस्कार, मी माझ्या श्री सोना चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. नवरात्री स्पेशल नऊ दिवस नऊ कलर उखाणे मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया नवरात्री स्पेशल उखाणे. नवरात्रीचा आज आहे पिवळा रंग. नवरात्रीचा आज आहे पिवळा रंग. राव राहू दे माझ्या आयुष्यात सात जन्मी संग. आज आहे रंग ग्रीन. आज आहे रंग ग्रीन. राव नेहमी म्हणतात उन्हात जाताना लावत जा सनस्क्रीन. जोडीदार चांगला मिळावा यासाठी आंबे मातेजवळ करत होते प्रे. जोडीदार चांगला मिळावा यासाठी आंबे मातेजवळ करत होते प्रे. रावांचे नाव घेते आजचा रंग आहे ग्रे. देवीला नेसवली आहे आज साडी ऑरेंज. देवीला नेसवली आहे आज साडी ऑरेंज. रावासोबत झाले माझे अरेंज मॅरेज. आजचा रंग आहे देवीचा व्हाईट. आजचा रंग आहे देवीचा व्हाईट. रावांच्या येण्याने आयुष्य झाले माझे ब्राईट. आजचा रंग आहे लाल. आजचा रंग आहे लाल. रावांच्या जीवनात आहे मी खुशाल. निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग. निळ्या निळ्या आकाशात पांढरे पांढरे ढग. रावांच्या आयुष्यात येताच विसरले मी सारे जग. नवरात्रीला नेसवली गुलाबी रंगाची साडी. नवरात्रीला नेसवली गुलाबी रंगाची साडी. रावांमुळे लागली मला संसाराची गोडी. आजचा रंग आहे जांभळा. आजचा रंग आहे जांभळा. रावांना गरबा येत नाही त्यांना जरा सांभाळा.